नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अखेर मालिनीला तिची चूक समजलेली असते. काव्याची ती माफी मागत म्हणते की आता मी तुला आणि पार्थला कधीही वेगळं करणार नाही. त्यावर काव्या म्हणते की पण काकू, माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये स्वतःला सिद्ध करण्याचा. तेव्हा मालिनी म्हणते की नात्याला पुराव्याची गरज नसते आणि तू प्लीज आता मला टोमण्या मारू नकोस आणि तुझ्या आईला माफ कर. तर मालिनीला तिची चूक समजलेली आहे हे पाहून काव्याला आनंद होतो आणि ती मालिनीला माफ करते. मालिनी म्हणते की मला माहिती आहे माझ्या पार्थची काळजी माझ्यापेक्षाही चांगली तू घेऊ शकते. आता मला कसलीही चिंता नाहीये. चल मी तुला पार्थच्या रूममध्ये घेऊन जाते, म्हणजे त्याला सरप्राईज मिळेल. तर इकडे पार्थ आता त्याच्या रूममध्ये काव्याचं काढलेल्या चित्रासोबत बोलत असतो. पार्थ म्हणतो की खरंच काव्या, मला तुमची खूप आठवण येते. आणि तेवढ्यातच मित्रांनो मालिनी तिकडून काव्याला घेऊन येते. आता ती तिकडून काव्याला घेऊन आल्या आल्या पार्थ तिला बघतो आणि पार्थ काव्याला घट्ट मिठी मारतो आणि तो म्हणतो की मला तुझी फार आठवण येत होती काव्या तुमची, असं तो म्हणत असतो. आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होतं.